हिवाळी स्पेशलमध्ये आज आपल्याला पाहिजे आहे मस्त असे हरभऱ्याची मटकीची डाळ घालून भाजी. पाहू शकता किती मस्त भाजी दिसत आहे. जशी दिसते आहे तशीच मस्त टेस्टलाही आहे. अगदी सुटसुटीत, पाण्याचा यूज न करता केलेली भाजी आहे. ओली भाजी असल्यामुळे पाण्याचीही आपल्याला गरज लागत नाही. पाहू शकता किती सुंदर झालेली आहे. अगदी शेंगदाण्याचे कूट, मटकीची डाळ, अप्रतिम अशी टेस्ट लागते. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात. पाहू शकता मस्त हिवाळी सीझन चालू आहे आणि मस्त मस्त रानातली भाजी हरभऱ्याची आणलेली आहे. तर आज आपल्याला ही भाजी कशी निवडायची आणि कशी करायची ही रेसिपी पाहिजे आहे. तर प्रथम आपल्याला ही भाजी अशा प्रकारे अगदी खुल्लं खुल्लं करून एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. पाहू शकता दोन चार हाताचे 4-5 बोटं अशा प्रकारे घ्यायची, अशी अशी भाजी करायची आणि काढायची, जेणेकरून काही आळ्या बारीक असतील, मोठ्या असतील ते निघून जातील आणि कचराही निघून जाईल, मातीही निघून जाईल. प्रथम अशा प्रकारे आपल्याला पूर्ण भाजी फटकून घ्यायची. प्रथम अशा प्रकारे मला जेवढी करायची तेवढी भाजी मी प्रथम फटकून घेते. अशा प्रकारे पूर्ण भाजी मी आता फटकून घेतलेली आहे. एकंदर जेवढी करायची तेवढी. आता मी अशा प्रकारचे मोठे मोठे असलेले देठ काढून घेणार आहे आणि कवळी टाकणार आहे. देठ काढून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारचे निब्बर देठ असलेले काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून दातात अडकणार नाहीत आणि भाजी ही देठ काढल्यामुळे भाजीची चव ही अधिक वाढली जाते. अशा प्रकारे प्रथम मी देठ पूर्ण मोठ्या मोठ्या दांड्याचे काढून घेते. तर एकंदर मी पूर्ण भाजीचे देठ काढलेले आहेत अशा प्रकारचे जाडसर. आता आपण ह्याला लागणारे साहित्य पाहूया. एक छोटा कांदा, लसण पाकळ्या 20 ते 25, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे. मी ही दोन्ही प्रथम भाजून घेते. मटकीची डाळ अशा प्रकारची असते. ही 10 मिनिटं मी पाण्यात भिजू घालणार आहे. 4 चमचे अशा प्रकारे डाळ मी पाण्यात भिजू घातलेली आहे. प्रथम शेंगदाणे भाजून घेणार आहे. हिरव्या मिरच्या भाजून घेत आहे. प्रथम शेंगदाणे बारीक करून घेते. जास्त बारीक करायचे नाहीत आपल्याला, मध्यम करायचे आहेत. अशा प्रकारे मोठा आपण शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे, ते अशा प्रकारे लगेच टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
पूर्ण भाजीवर टाकून घ्यायचं आहे. जेवढे शेंगदाण्याचं कूट जास्त असेल तेवढी भाजी खमंग लागते. पूर्ण एक वाटीभर शेंगदाणे मी घातले आहेत. अशा प्रकारे घालून घ्यायचे आहेत भाजीवरच डायरेक्ट. हिरव्या मिरच्या आता बारीक करून घेऊया आपण आणि लसण ह्याची बारीक पेस्ट करायची आहे. अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घेतली आहे मी. मैत्रिणींनो, एक खास टिप्स, ही भाजी करताना केव्हाही मोठी पसरटच कढई घ्यायची आहे. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत तेल घालायचं आहे. तेल अगदी मोजकं घालायचं आहे, जास्त तेल लागत नाही भाजीला. आता मी मोजकंच तेल घातलेलं आहे, फक्त छोटे 2 मापं घातले आहेत. तेल कडकड झाल्यानंतर आपल्याला थोडीशी मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा. मोहरी तडतड व्हायली की थोडीशी जिरे घालायचे आहे आणि जिरे तडतड व्हायले की फोडणीचा फक्त छोटा अर्धा कांदा घालायचा आहे. पूर्ण आपल्याला अशा प्रकारे लो गॅसवर तळून घ्यायचा आहे कांदा. भाजीवरच आपल्याला अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे, 1 चमचा, जास्त घालायचं नाही. कांदा ब्राऊन झालेला आहे. आता आपण मस्त हिरव्या मिरचीचं पेस्ट ह्याच्यात घालायची आहे. ह्या ठिकाणी तुम्ही लाल मिरचीचाही यूज करू शकता. अशा प्रकारे पूर्ण सारण आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटं मस्त परतून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त असं परतून झालेलं आहे आपलं. 2 मिनिटं झालेले आहे आणि अगदी पाहू शकता अशा प्रकारे हळूहळू करून आपल्याला भाजी घालायची आहे. ह्याच्यात स्टेप बाय स्टेप घालायची आहे. एकदम एवढी भाजी बसणार नाही. खालीवरी करायची आहे. पाहू शकता तुम्ही आता भाजी टाकते वेळेस किती भरपूर दिसत आहे, पण शिजल्यानंतर अतिशय कमी होते. पूर्ण लो गॅसवर आपल्याला अशा प्रकारे अगदी हळूहळू खालीवरी करून घ्यायची आहे. मटकीतली पाण्यातली डाळ काढली आहे, ती अशा प्रकारे आपल्याला वरती घालायची आहे. आणि आता तेही खालीवरी करून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे पूर्ण भाजी खालीवरी परतून घेतलेली आहे आणि कंप्लीट आता आपल्याला झाकून 5 मिनिटं अशाच कंडिशनमध्ये ठेवायची आहे. 5 मिनिटात दोनदा आपल्याला भाजी खालीवरी करून घ्यायची आहे. पाहू शकता कशी पूर्णपणे अशा प्रकारे आपल्याला भाजीचे कण ना कण खालीवरी करून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे 5 मिनिटात दोनदा खालीवरी भाजी करून घ्यायची आहे आणि प्लेट झाकून ठेवायची आहे. 5 मिनिटं झाले आहेत. पाहू शकता मस्त अशी वाफरली आहे आपली भाजी, मस्त शिजली गेलेली आहे, कलरही चेंज झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता किती मस्त अप्रतिम टेस्ट असलेली हरभऱ्याची भाजी मटकीची डाळ घालून तयार झालेली आहे आणि खूपच भन्नाट चव देणारी आहे. हिवाळी स्पेशलमध्ये ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.